नमस्कार. परशुराम जयंतीच्या निमित्ताने परशुरामांचं थोडं अवतार कार्य पाहूया. परशुराम हे भगवान विष्णूंचा सहावा अवतार समजले जातात. त्यांचा जन्म जमदग्नी व रेणुका माता यांच्या पोटी वैशाख शुक्ल तृतीयेला झाला, म्हणजे अक्षय तृतीयेला झाला. जन्माने ब्राह्मण असून क्षत्रियांचे सर्व गुण त्यांच्यात होते, म्हणूनच त्यांना शरादपी शापादपी असे म्हणतात. भगवान शंकरांकडून त्यांनी परशु हे अस्त्र घेतले आणि अनेक विद्या आत्मसात केल्या आणि त्याच विद्यांच्या जोरावर त्यांनी दुष्ट आणि प्रजेला त्रास देणाऱ्या, जाच करणाऱ्या राजांचा बंदोबस्त केला. त्याचवेळी त्यांनी सहस्रार्जुनाला ठार केले. पुढे राजांना जिंकून ताब्यात घेतलेली जमीन त्यांनी ऋषिकुलांना देऊन ते महेंद्र पर्वतावर तप करण्यासाठी निघून गेले. त्यानंतर परशुरामांचा उल्लेख रामायणामध्ये सीता स्वयंवरात होतो. तेथे त्यांनी शिवधनुष्य तोडणाऱ्या रामाला आव्हान दिले. मात्र राग शांत झाल्यावर त्यांनी रामाला आपल्याकडील धनुष्य भेट दिले व विद्या दिली. त्यांनी महाभारत काळी भीष्मांना त्या सगळ्या विद्या दिल्या. नंतर अंबेच्या याचनेवरून त्यांनी भीष्मांशी युद्ध केले. भीष्म हरले, पण तरीही त्यांनी अंबेशी लग्न करण्यास नकार दिला. आता शरादपी आणि शापादपी म्हणजे काय? अग्रतः चतुरो वेदाः पृष्ठतः सशरधनु इदम ब्राह्मणम इदम शास्त्रम शापादपी शरादपी. म्हणजे चार वेद मुखोद्गत आहेत, संपूर्ण ज्ञान आणि पाठीवर बाणांसह धनुष्य घे शौर्य आहे. म्हणजेच ब्राह्मतेज आणि क्षात्रतेज दोन्ही असल्याने शाप आणि शस्त्र अशा दोन्ही गोष्टींचा उपयोग जो जाणतो तो परशुराम. परशुरामांना वाल्मिकीने क्षत्रविमर्दन न म्हणता राजविमर्दन म्हटले आहे. यावरून असे म्हणता येते की परशुरामाने सरसकट क्षत्रियांचा संहार न करता दुष्ट दुर्जन अशा क्षत्रिय राजांचा संहार केला आहे. कार्तवीराने जमदग्नी ऋषींच्या आश्रमातून कामधेनू आणि तिचे वासरू पळवून नेले. त्यावेळी परशुराम तिथे नव्हते. परत आल्यावर त्यांना कळताच त्यांनी कार्तवीराच्या वधाची प्रतिज्ञा केली. नर्मदेच्या तीरी त्या दोघांमध्ये खूप मोठे युद्ध झाले. त्यात परशुरामाने त्यांना ठार मारले. त्यानंतर आपले पिता जमदग्नी यांच्या आज्ञेप्रमाणे ते तीर्थयात्रा व तपश्चर्या करण्यासाठी गेले. परशुराम गेल्यावर कार्तवीराच्या वधाचा सूड घेण्यासाठी हैहयांनी जमदग्नीचे शिर धडावेगळे करून त्यांची हत्या केली. हा वृत्तांत समजल्यानंतर परशुराम लगेच आश्रमात पोचले. जमदग्नीच्या शरीरावरील एकवीस जखमा पाहून त्यांनी तक्षणी प्रार्थना केली की है हय इतर शास्त्रधर्मांनी केलेल्या ब्रह्महत्येबद्दल शिक्षा म्हणून एकवीस वेळा पृथ्वी निक्षत्रिय करीन.
आता या प्रतिज्ञेप्रमाणे त्यांनी उन्मत्त झालेल्या क्षत्रियांचा नाश करायला युद्ध संपल्यावर महेंद्र पर्वतावर जावं, क्षत्रिय माजले की पुन्हा त्यांचा नाश करावा असा एकवीस मोहिमा त्यांनी केल्या. शेवटचं युद्ध करून त्यांनी आपला रक्ताने माखलेला परशु धुतला व शस्त्र खाली ठेवले. क्षेत्रपाल देवतांची स्थाने प्रस्थापित करणे. परशुरामाने एकवीस वेळा पृथ्वी प्रदक्षिणा करताना एकशे आठ शक्तिपीठांची, तीर्थक्षेत्रांची म्हणजे क्षेत्रपाल देवतांची स्थाने प्रस्थापित केली आहेत. असे हे शूरवीर परशुराम भगवान विष्णूंचे सहावा अवतार होता. त्यांची अक्षय तृतीये दिवशी जयंती आहे. धन्यवाद.